तर नमस्कार मित्रांनो, आपण घेऊन आलो T-shirt मध्ये नवीन व्हरायटी आपल्या उदगीरकरांसाठी. तर 12 कलरमध्ये आहेत कलर आपल्याकडे. कपडा, कलर, क्वालिटी पहा मित्रांनो, पूर्ण 12 कलर आहेत. 5 मिनिटाचा वेळ द्या फक्त. कलर चार्ट पहा मित्रांनो. फक्त किंमत राहील 250 रुपये मित्रांनो, 200 व 250. त्याच्यामध्ये हाफ आणि फुल साईज मिळेल आणि size M L XL double XL मिळेल मित्रांनो. 250 रुपये प्राईज आहे याची. कलर चार्ट पहा मित्रांनो, पूर्ण 12 कलर आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, फुल स्ट्रेचेबल आहे कपडा. क्वालिटी तुम्हाला लक्षात येईल मित्रांनो. पूर्ण 12 कलर आहेत मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण पहा, कलर चार्ट पहा मित्रांनो. पूर्ण 12 पीस मी एक एक पीस खोलून दाखवतोय. पूर्ण 12 पीस एकदम शायनिंगमध्ये मित्रांनो, लेटेस्टमध्ये. 250 रुपये मित्रांनो. M L XL double XL size मिळून जाईल. त्याच्यामध्ये हाफ आणि फुल साईज मिळेल मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण पहा. हा व्हिडिओ आहे आपल्या उदगीरमधला. झडपी समोर आपला छोटासा स्टॉल आहे. ते फुलमध्ये व्हरायटी मित्रांनो, फुल साईजमध्ये. कपडा फुल स्ट्रेचेबल आहे मित्रांनो. लायक्रामध्ये 4 वे 2 वे वगैरे. कलर चार्ट पहा मित्रांनो. फुल साईजमध्ये full M L XL double XL मित्रांनो. 200 आणि 250 रुपये रेंज राहील. स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, व्हॉट्सअपवर मेसेज करा, कॉल करा मित्रांनो. कलर चार्ट पहा मित्रांनो कसं. M L XL double XL size मिळून जाईल. हा स्टॉक मित्रांनो आज व्हिडिओ बनवल्यापासून एक महिन्यापर्यंत स्टॉक अवेलेबल राहील पाहिजे मित्रांनो. M to double XL size 120 रुपये ओनली. एस आणि एम साईज 100 रुपये फक्त मित्रांनो. आपला डेलीचा शॉप आहे, व्हिजिट करा, कॉल करा, व्हॉट्सअपवर मेसेज करा. कलर चार्ट पहा मित्रांनो, कलर चार्ट. ही साईज आहे एक्सेल. तुमचा जास्ती वेळ न घेता मी फास्ट दाखवतो मित्रांनो. हे बघा, कलरसाठी मी व्हिडिओ मोठा बनवतो मित्रांनो. कलर चार्ट कळायला पाहिजे. पूर्ण 12 कलर असतील मित्रांनो, 12 कलर. एकदम फ्री साईज आहे, हेवी कपडा एकदम.
Black, M to XXL size भेटेल. स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, व्हॉट्सअप करा, कॉल करा मित्रांनो. त्याची पार्सलची सुविधा नाही आहे, हे लोकलवाल्यांसाठी आहे. हे पाहू शकता, बॉक्स पॅकिंग, अशी पॅकिंग येईल मित्रांनो. तुम्हाला एक सॅम्पल दाखवतो. असे तीन कलरचा बॉक्स राहील, याच्यामध्ये तीन तीन कलर, टोटल 12 कलर मिळतील मित्रांनो, 12 कलर. ही साईज आहे मित्रांनो S size, S, M, L, XL, double XL size मिळेल. पाहू शकता तुम्ही, कपडा पाहू शकता मित्रांनो एकदम. असे कलर चार्ट आहेत मित्रांनो. मी एक एक पीस काढला, व्हिडिओ खूप मोठा होत आहे, त्यामुळे शॉर्टकटमध्ये दाखवतोय. पाहू शकता, फक्त 100 रुपये, 100 रुपये फक्त मित्रांनो. M to XXL size, S size पण मिळून जाईल. आणखी नेक्स्ट व्हरायटी आहे मित्रांनो कॅपमध्ये, कॅप T-shirt आहे, फुल स्ट्रेचेबल आहे. त्याच्यामध्ये पण M to XXL size मिळून जाईल. हे पाहू शकता तुम्ही, ही व्हरायटी आहे कॅपमध्ये. कपडा पहा मित्रांनो, फुल स्ट्रेचेबल आहे. कलरसाठी मी एक एक पीस ओपन करतो मित्रांनो, कलर पण समजायला पाहिजे कस्टमरला. हे पाहू शकता, 6 कलर मिळून जातील याच्यामध्ये. असे बरेच कलर आहेत मित्रांनो. आणखी नेक्स्ट व्हरायटी आहे मित्रांनो कॅपमध्ये, कॅप T-shirt आहे, फुल स्ट्रेचेबल आहे. त्याच्यामध्ये पण M to XXL size मिळून जाईल. हे पाहू शकता तुम्ही, ही व्हरायटी आहे कॅपमध्ये. कपडा पहा मित्रांनो, फुल स्ट्रेचेबल आहे. कलरसाठी मी एक एक पीस ओपन करतो मित्रांनो, कलर पण समजायला पाहिजे कस्टमरला. हे पाहू शकता, 6 कलर मिळून जातील याच्यामध्ये.